इलेक्शन कमिशन स्वतः मूर्ख आहेत, प्रकाश आंबेडकरांचा हल्लाबोल. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी सत्ताधारी आणि विरोधी पक्षांवर विविध राजकीय मुद्द्यांवरून जोरदार टीका केली आहे. निवडणूक आयोगावर आंबेडकरांनी तीव्र शब्दात हल्ला चढवला आणि ते म्हणाले की निवडणूक आयोग हे स्वतः मूर्खपणा करत आहेत. काँग्रेस पक्षात एकजूट दिसत नाही, वेगवेगळे गट एकमेकांवर कुरघोडी करत आहेत. आम्ही निवडणूक आयोगाविरोधात कोर्टात जाण्यासाठी पत्र लिहिले, पण त्यावेळेस कोणीही साथ दिली नाही. मुंबई उच्च न्यायालयाने याचिका फेटाळली असली तरी आम्ही सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्यांनी इंडिया आघाडीला आवाहन केले, जर तुमचा लढा खरा नस असेल आणि तुम्ही पंतप्रधान मोदींना घाबरत नसाल तर या लढ्यात सहभागी व्हा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार यांनी सुरू केलेल्या मंडल यात्रेवर टीका करताना आंबेडकर म्हणाले की या यात्रेचा उद्देश ओबीसींचे कल्याण नव्हे तर यामागे राजकीय स्वार्थ आहे. त्यांनी पुढे म्हटलं आहे की विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना राष्ट्रवादी काँग्रेसने ओबीसींच्या शिष्यवृत्तीला विरोध केला होता. ओबीसी समाज हा श्रीमंत मराठ्यांविरोधात आहे आणि श्रीमंत मराठा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठीराखा आहे असा आरोप त्यांनी केला आहे.
शरद पवार असं म्हणतात की आम्ही राहुल गांधींना भेटायला गेलो आणि त्यांना नावं विचारली त्यावेळेस ते म्हणतात आम्हाला आठवत नाही. किती खोटं बोलावं याला तरी असणारी एक सीमा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. राहुल गांधी हे असणारे विरोधी पक्षाचे नेते आहेत. कोण येतं आणि जातं त्याची असणारी सगळी नोंद त्या ठिकाणी ठेवल्या जाते. तो जे दोन जण घेऊन गेले असं जे म्हणतात आहेत त्यांची पूर्ण एंट्री राहुल गांधीच्या घरी जे इंटेलिजन्स बसतात, रेकॉर्ड घेऊन बसतात, त्यांच्याकडे पूर्णपणे आहे. तेव्हा ती एक्स्ट्रॅक्ट तुम्ही ज्या दिवशी गेलात त्या दिवसाचं रजिस्टर म्हटलं, शरद पवारांबरोबर दोन माणसं कोण होती ती नावं येतात, ती नावं तुम्ही जाहीर करू शकता. त्याच्यामुळे असणारं सामान्य माणसाला तुम्ही फसवू शकता, पण जे राजकीय कार्यकर्ते जे आहेत त्यांना तुम्ही फसवू शकत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे.
मग हा दावा खोटा आहे असं म्हणता येईल साहेब?
मी खोटा म्हणणार नाही. मॅन्युप्युलेशन होतं का, तर मी दोन हजार चार पासून असणारा बोंबलतोय की हे मॅन्युप्युलेट होतं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.